काय सांगणार, दिल्ली येथे आपल्याला निमंत्रित करण्यात आलं आहे, एका ग्रामीण किंवा आदिवासी भागातून आपण आहात, कशाबद्दल आपला दिल्लीमध्ये बोलत?
हां. तर सरपंच संवाद ह्या ॲपद्वारे QCI मार्फत सरपंच शक्ती असा 4 दिवसांचा 16 ते 19 डिसेंबरला दिल्ली येथे प्रोग्राम आयोजित आहे आणि त्या प्रोग्राममध्ये Maharashtra तून मी मोहरदची सरपंच आमंत्रित आहे.
आपल्याला
अच्छा सर, हा प्रोग्रामच फक्त महिला सरपंचांचा आहे आणि देशभरातून फक्त 50 महिला सरपंचांची निवड झाली आहे. तर सरपंच संवाद हा जो ॲप आहे त्या ॲपमध्ये डिजिटल सरपंचाने ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. म्हणजे आपण जे कार्य करत आहोत त्या कार्याची दखल आपण फोटोमार्फत केंद्र सरकारपर्यंत पोहोचवली गेली पाहिजे. तर मी वेळोवेळी माझे जे कार्य आहे त्याचे फोटो केंद्र सरकारकडे त्या ॲपमध्ये सरपंच संवाद ॲपमध्ये डाउनलोड करत गेली आणि त्याकडून त्यांनी मग लेखी नंतर ओरल अशी माझी परीक्षा घेतली, एक्झाम, आणि त्यातून माझी निवड त्यांनी केलेली आहे.
कसं वाटतं आता दिल्लीला आपण जाणार?
अत्यंत आनंद होत आहे. फक्त माझ्या Jalgaon जिल्ह्याचंच नाही तर Maharashtra ची प्रतिनिधी म्हणून मी आता दुसऱ्यांदा दिल्लीला जाणार आहे आणि दिल्लीमध्ये आपल्या Maharashtra चा Jalgaon जिल्ह्याचा झेंडा रोवणार आहे, याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. माझं नाव सौ अंजुम रमजान तडवी, लोकनियुक्त सरपंच, मोहरद, तालुका चोपडा, जिल्हा Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.